खरं म्हणजे हे सध्याचं सरकार हे लुटारूंचं सरकार झालेलं आहे का, असा प्रश्न एके वेळेला संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेसमोर होता. पण आता मात्र कालच्या घटनेनंतर सिद्ध झालेलं आहे की सत्तेचा दुरुपयोग करून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष का होईना सत्तेमध्ये असलेल्या प्रत्येकजण हे महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातली भूमी लुबाडायचं काम करतायत, लुटायचं काम करतायत. आणि त्या अनुषंगाने पक्षप्रमुख आपली भूमिका तर मांडतीलच, पण एक मात्र नक्कीच की कालचं जे घबाड उघड केलेलं आहे ते हे सत्तेतले असलेले तिघेजण आहेत, हेच एकमेकाच्या उरावर बसून हे असे एकमेकाच्या कुर भानगडी बाहेर काढायला लागलेले आहेत.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.